नमस्कार. पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीची ट्रीटमेंट देताना अनेक वेगवेगळ्या भावना लोकांना काही जाणवतात, काही जाणवत नाही. त्याच्याविषयी काही गोष्टी, काही किस्से मी तुमच्याशी शेअर करायचं ठरवलं आहे. आपण एक जनरल किस्सा आज बघणार आहोत. <clears throat> Mostly काही घरांमध्ये प्रचंड वादविवाद होत असतात, कलह होत असतो. मग तो तो नवरा बायकोंमध्ये असेल किंवा आणखीन सासू सुनेच्या नात्यात असेल किंवा घरामध्ये आणखीन कोणी ज्येष्ठ असेल त्यांचं आणि तरुण पिढीचं पटत नसेल, तर सदैव एक प्रकारची वेगळ्या प्रकारची भांडणं, कलह असं सतत घरात चालू असतं. म्हणजे थोडक्यात काय, तर घरामध्ये प्रचंड अशांतता असते. अशा वेळेला मुलं असतात घरामध्ये, ती वाढत असतात, पण त्यांच्या मनावरती ह्या सगळ्याचा काय परिणाम होत असेल ह्याचा विचार त्या भांडणाऱ्या लोकांच्या मनामध्ये येत नाही. कारण जिथे तिथे प्रत्येकाला आपापलं मत प्रत्येकाने ऐकावं असं वाटत असतं किंवा त्यांचे त्यांचे काही स्वतःचे कारणं असतात की ज्याच्यामुळे त्यांच्यामध्ये कलह होत असतो. पण जेव्हा एखाद्या व्यक्तीला मी विचारते की तुझ्या घरचं वातावरण लहानपणी कसं होतं, तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, हरकत नाही, बरं होतं, तसं काही नाही, पण अमक्या अमक्यांमध्ये भांडणं व्हायची, त्यामुळे घरामध्ये सतत अशांतता असायची. हे जेव्हा तो वाक्य बोलतो तेव्हा लगेच माझ्या लक्षात येतं की ह्या सगळ्यामुळे मुलांच्या मनावर जो काही परिणाम होतो की मुलांना एकतर मुळामध्ये ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी हरवल्याची भावना येते, एकटेपणाची भावना येते की अरे हे काय चाललंय, हे फक्त ह्यांचंच बघतायत, माझा विचार कोणी करतंय की नाही, आम्हाला हे हवंय नकोय, काय चाललंय, अशा एक नकळत इमोशन्स त्या मुलांच्या मनामध्ये निर्माण होतात. काही मुलांच्या मनामध्ये ह्याच्यामुळे निग्लेक्शनचं फिलिंग येतं, म्हणजे ह्यांचं ह्यांचं चाललेलं आहे, माझं काय चाललंय, मला कसं हवंय, काय हवंय, कोणी विचारतच नाही, म्हणून मी कोणाला नकोय अशीच एखाद्या मुलाची धारणा होऊ शकते. किंवा काही मुलं हा जो काही येणारा सगळा आजूबाजूला रोज घडणारा प्रसंग, त्याला त्यांना जे काही सामोरं जायला लागतं त्याचा इतका राग त्यांच्या मनात धुमसत असतो की ते प्रचंड खूप रागीट होतात किंवा बाहेर जाऊन भांडत बसतात किंवा नकळतपणे त्यांचा त्यांच्या अभ्यासावर सुद्धा परिणाम झालेला आहे.
मग आता ही जी काही सिच्युएशन असते तेव्हा तुझं काही लहान मुलगा असतो किंवा लहान मुलगी असते, जे काही घरातली छोटी मुलं असतात ते तर ती सिच्युएशन बदलू शकणारच नसतात. त्यामुळे त्यांना रोज हे जेव्हा घडेल तेव्हा त्यांना फेस करायलाच लागतं. मग असं सातत्याने सातत्याने जेव्हा सदा सर्वदा याच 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 प्रसंगांना तोंड द्यायला लागतं तेव्हा अनेकांच्या मनामध्ये प्रचंड प्रकारची भीती, अनेकांच्या मनामध्ये प्रचंड प्रकारची इन्सिक्युरिटी, अनेकांच्या मनामध्ये प्रचंड प्रकारचा एकटेपणा या भावना आढळून आलेल्या आहेत. जे काय माझं ऑब्झर्वेशन आहे, जो काय माझा अभ्यास आहे, ती केस सॉल्व्ह करताना मी केलेला, त्या बेसिसवर मी हे तुम्हाला सांगते. अनेकदा मग तो राग इतका इतका आहे की तो कंट्रोलच्या बाहेर जातो, कारण त्यामध्ये असं असतं की ती मुलं काही करू शकत नसतात, त्यामुळे एक हेल्पलेसनेस त्यांच्या मनामध्ये येतं, एक असहाय्य वाटतं. आणि अनेक वेळेला जर घरामध्ये आपण कोणाला नको आहे त्यापेक्षा आपण घरापासून लांब राहून काहीतरी करावं असं म्हणून स्वतःचे मार्ग लवकरात लवकर शोधणारी मुलंसुद्धा आहेतच की. आणि मग हे जे काय ओरखडे मनावर पडलेले आहेत ते आजही त्यांना निर्णय घेताना मागे खेचतात. आजही त्यांची मनस्थिती द्विधा असते की काय करावं, काय करू नये, योग्य निर्णय कुठला आपल्याकरता, हे त्यांच्या लक्षात येत नाही. आत्मविश्वास कमी होतो, त्याचा व्यक्तिमत्वावर परिणाम होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं करिअरमध्ये सुद्धा ते उत्तम प्रकारे परफॉर्म करू शकत नाही. आता हे सगळे परिणाम <clears throat> कसे काय तुम्ही सांगता, तर हे जो काही स्टडी मी करते लोकांचा त्याच्यावरनं माझ्या लक्षात आलेली ही जी काही ऑब्झर्वेशन्स आहेत ती मी तुमच्याशी शेअर करते. सो हे सगळं सांगण्याच्या मागे दोन हेतू. एकतर खरंच तुम्ही मोठे आहात, कोणाचे पालक आहात, तर अशी जर काही तुमच्या घरामध्ये सतत कलह होत असेल तर तो शक्यतो सामंजस्याने मिटवायचा प्रयत्न करा, अव्हॉइड करायचा प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्याचा मुलांवर काहीतरी परिणाम होतोय हे आधी मुळामध्ये लक्षात घ्या. समजा तुम्ही लहानपणी अशा काही सिच्युएशनमधनं गेलेला असाल तर त्याचा तुमच्या मनावरती, तुमच्या व्यक्तिमत्वावर, तुमच्या डिसिजन मेकिंगवर नक्कीच निगेटिव्ह परिणाम झालेला आहे, भले तो तुम्हाला जाणवत असेल नाही तर नसेल. त्यामुळे खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि हे जे काही त्यावेळेपासून साठलेले ज्या स्मृती आहेत ज्या आपल्याला आजही मागे ओढतात त्याची एनर्जी काढून टाकून पॉझिटिव्ह होण्याकडे स्वतःच्या मनाचा कल करण्याकरता म्हणून स्वतःकरता तयार केलेला कस्टमाइज मंत्र तुम्हाला मी तयार करून देईन.
त्याच्याकरता नंबर दिलेला आहे खाली, त्याच्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जे पालक असतील की ज्यांना नाही आवरत नाही आपला राग किंवा हे सगळं कळत नाही की कसं वागावं, त्यांनीही कॉन्टॅक्ट केलं तरीही मी त्यांनासुद्धा ह्या सगळ्या सिच्युएशनमधनं बाहेर पडण्याकरता जी लागणारी मानसिकता आहे किंवा जी विचारधारा आहे ती येण्याकरता म्हणून काम करणारा मंत्र नक्की तयार करून देईन. कारण जेवढं घरातलं वातावरण हलकं फुलकं मोकळं तेवढं मला मुलांची जी काही मानसिक ताकद असते किंवा जी मानसिक वाढ होते ती अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकते. त्यामुळे कळत न कळत जर आपल्या हातून असं घडत असेल तर ते आधी पहिलं स्वीकारा आणि मग आपल्यामध्ये सुधारणा घडवून आणण्याकरता, आपला हा मानसिक त्रास क्लेश कमी करण्याकरता पूर्वस्मृती हिलिंग पद्धती तुम्हाला नक्की मदत करेल. धन्यवाद.